चीज है.
अपने बेटे के पास जाओ, डैडी अपने बेटे के पास जाओ.
चहा नको पिऊ आज ना आज. काय होतं त्याच्याने काय नाही, पण माझे मिस्टर असं म्हणतात की ते चांगलं नसतं आहे. तो रिपोर्ट दाखते, रिपोर्ट बघा, मग मी परत तुम्ही आणि त्यावेळेस ना मी blogging वगैरे हे यूट्यूब वगैरे काही एवढं करत नव्हते, जास्त अटॅचमध्ये पण नाही, मी कुणाशीच नाही बोलत. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे सकाळी सकाळी आले आहे ब्लड घेण्यासाठी आणि लाडो पण उठली आहे. तर रहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. हटिये, ऑर्डर आया है, हटिये हटिये हटिये. हां, तर आता सकाळचे 9 वाजले आहे आणि घरात काहीच राशन वगैरे काही सगळं संपलं होतं. तर मी त्या ऑर्डर केली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. मैं देती हूँ आपको बेटा.
मम्मा
बघ तिच्यावाला <laughs> उसका बराबर निकाल ली वो. <laughs> तिला माहिती होतं मी दिलेले ऑर्डर, उसका बराबर निकाल ली ती. अय्या फाटले पिशवी. चला सामान आलं आहे माझं महिन्याचं. या फ्रुटी घेतली आणि कुठे गेली बघा. कहाँ गई लाडो? <laughs> वो आपके लिए ही था बेटा, छुप कर पी रही हो. <laughs> उसमें क्या छुपने का. <laughs> खूप हसू येतं लाडूचं. तर तो सगळं सामान लाडो काढणार आहे.
कितना काम कर
जल्दी जल्दी निकालो, इतना बडा व्हिडिओ नहीं बनाएंगे.
तो
मला बोलती सगळं सामान मी काढणार मम्मी.
कौन?
जल्दी से जल्दी से निकालो, जल्दी से हाँ वो बर्तन धोने वाला है, जल्दी से निकालिए सामान, हम हेल्प कर देते हैं.
मम्मा आपका ये
हे ना विराजसाठी आणलेत, विराजचे संपले आहेत.
पापा आपका आपका दूध है ये
हाँ ये रखिए, नीचे डालिए सब सामान.
आपका दूध है.
ए ये क्यों दिया? ये तो मैंने ऑर्डर नहीं किया.
अरे मम्मा ये पानी पीने के लिए पानी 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 पानी
हाँ लेकिन मैंने ये ऑर्डर ही नहीं किया, बेकार क्यों दे दिया? कंप्लेंट करना होगा.
Juice juice juice.
हटिए हटिए हटिए. बिरयानी चावल है, टिश्यू पेपर है, लाडूचे वाइप्स आहे,
मम्मा अरे आपका
अनपॉलिश तूर डाल.
अरे
इकडे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना हे बिस्किट मी खाते, तर हे बघा हे मी 4 पॅकेट ऑर्डर केले आहे.
मम्मा मम्मा ये मम्मा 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 ये आपका दूध,
हे दादाचं दूध, लाडूचं दूध. हा बेटा, वो लाडू दादा ये विराज दादा के लिए रखिए, विराजसाठी मागवलं मी.
मम्मा ये लो आपका दूध, ये लो.
रखिए ना बेटा, नीचे रख दीजिए बेटा. हे बघा हे एक, अजून एक हे ब्रेड,
और मम्मा ये मम्मा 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 ये पनीर है आपका.
याच्यामध्ये हे जे हार्पिक आहे ना याच्याने बाथरूम खूप छान निघतं.
मम्मा ये
गडबड गडबड करतेस लाडू तू, तुझी चोट आएगी सायकल से. हाँ हाँ, रखिए, नीचे रखिए. कितनी गड़बड़ करतेस.
बहुत भारी है.
बहुत भारी है ना? हाँ, तो रखिए. मैंने आपको बोला नहीं था काम करो मेरा करके. इकडं बघा.
दूध, दूध है.
हाँ, वो दही है, रखिए.
और एक दूध.
देखा, हे चिली फ्लेक्स. हे जे ब्रेडचं बनवते ना, त्याच्यामध्ये टाकायचं हे, त्याच्यासाठी मागवलं मी हे.
मम्मी, इसमें सब सामान नहीं उतार सकती.
ये कपडे वॉशसाठी शाही बिर्याणी मसाला आहे. बघा, इकडे बघा, हे ऑइल आम्ही खातो ना. बघा, कच्ची घाणी मस्टर्ड ऑइल. दुसरं मागवलं आहे मी हे चपातीला वगैरे लावायला. आणि बघा, हे एक, दोन, एक संगत ऑर्डर केली आहे. मग परत डिलिव्हरी चार्ज घेतात ना. मग तीन, चार, हे सगळं आमचं एक महिन्याचं सामान मी मागवलेलं आहे एक संगतच सगळं. बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना बिस्किटाचं. मी कुठलीही गोष्ट खोटं बोलत नाही. जे आहे ते आहे. जे मी खाते आहे, जे मी करते, ते तुम्हाला मी दाखवते. लाडो, देखिए मैंने आपके लिए क्या लिया था. हे लाडोसाठी ऑर्डर केलं. हे सगळे बिस्किटं विराजचे, विराज ते खातो. हे दोन पॅकेट आहे.
क्या भेजा?
मैंने आपके लिए कहा गया, कहा गया? हाँ, देखिए.
तो thank you. इसके अंदर छोटी पीढ़ी.
कसुरी मेथी मागवली आहे मी. तर हे बघा, सगळं राशन माझं. आता हे सगळं मला सेट करायचं आहे. तर चला, मावशी होते ना तेव्हा हे सगळं राशन मस्त सेट करून ठेवायचं. अरे बापरे, याच्यामध्ये पण आहे अजून. इकडे काय? थम्सअप, टरबूज. बघा, मला बोलले ना मी. इकडे बघा, टरबूज पण मागवलं आहे. ही एक डाळ आहे, मसूर डाळ.
भूख लगी कभी
हिरव्या मिरच्या थोड्याशा. आणि खाली आहे हे पिशव्या, इतके नाजूक असत ना, लगेच फाटतात. टरबूज.
कट कट कट.
अभी नहीं कटेंगे, पहले फ्रिज में रखेंगे, वॉश करेंगे, ठंडा हो जाएगा तब कट करेंगे. आणि इकडे आहे बटाटे. हे आहे चंद्रमुखी बटाटे आणि याच्यामध्ये आहे कोथिंबीर.
कोथिंबीर.
हाँ बेटा, आप मुझे मेरी हेल्प करोगे सब सामान रखने में?
हाँ, करूंगी.
करोगी ना? ठीक है.
अरे, क्या क्या है ये?
वो टिश्यू पेपर है.
लगा के ना कुछ.
वो दही है.
ठंडा ठंडा.
<laughs>
ठंडा. मैं करूंगी.
ठंडा है, बहुत ठंडा है.
मैं तो बर्फ के जैसी बन जाऊंगी.
हाँ.
मैं तो बर्फ की जैसी बन जाऊंगी.
हाँ, लगाओ लगाओ, मैं लगाओ.
आपकी मदद करूँ?
मुझे मदद करना है बेटा, रुकिए. अभी ये सब हम लोग ना ठीक से करके रखेंगे, तब तक मैं आती हूँ. थोड़ा सा चाय बनाना है मुझे, चाय पीना है. डोकं चालतंय का? <laughs> विराज माझी हेल्प करतोय. <laughs>
टिश्यू पेपर कोणते?
ये है टिश्यू पेपर. हा, हे ठेवते ते. ते सगळे घे ना एक संग, उचल ना. ते सगळे चार आहे बघ. वाकायचा प्रॉब्लेम होतो मला खूप.
सगळ्यात पहिले मी विराजला नाश्ता देते, कारण की विराजला सकाळी सकाळी उठला का त्याला भूक लागते. आणि इकडे मी हे मागवलं आहे, हे बघा, हे ना पिझ्झाच्या पॅकेटमध्ये येतं ना, त्याची बॉटल मी मागवलेली आहे. ते याच्यामध्ये टाकते थोडीशी, खूप टेस्ट येते याच्याने. आधी पण मी थोडंसं टाकलं होतं. आणि इकडे घेतले आहे ब्रेड. आणि या ब्रेडची ना एक्सपायरी ना उद्याची आहे, त्याच्यामुळे असे तुटले आहे. म्हटलं आज बनवून टाकावं सगळे ब्रेड. तर चला मी फटाफट बनवते, नाश्ता देते विराजला. इकडे बघा बनवले आहे. थोडेसे ब्रेड आहे ना हे झालेत ना, त्याच्यामुळे ते जमत नव्हते मला, तुटतात ते, पण तसंच मी बनवलं आहे. घे रे, घे रे, खा. चहा नको पिऊ आज ना आज.
मेला.
हाँ.
मेला.
आपको भी चाहिए?
हाँ.
चलिए देते हैं.
मेला कहाँ है?
है ना, आपके लिए तो बनाया है बेटा मैंने. चलिए.
तुमने मेरी नहीं बनाया, तुम पागल समझ रहे हो.
अरे गुस्सा क्यों हो रहे हो? मैंने आपके लिए भी बनाया है. गुस्सा नहीं होना. चलिए आइए देती हूँ. आपके लिए भी बनाया, गुस्सा मत होना बेटा.
मजाक नहीं करना मेरे साथ, तुम मेरी नहीं बनाए.
बनाया, मजाक नहीं बनाया मैंने, आपके लिए बनाया बेटा.
नहीं तो आपने बेटा के पास जाओ, डैडी आपने बेटा के पास जाओ.
तो आप भी तो मेरी बेटी हो ना.
मैं भी आपकी बेटी नहीं हूँ.
कशी म्हणती, जाओ जाओ अपने बेटा के पास जाओ. लाडो मैं आपकी मम्मी हूँ बेटा, ऐसे नहीं बोलते.
सुनिए, दादा की मम्मी नहीं हो, मेरी मम्मी हो.
अच्छा विराज की नहीं हूँ मम्मी, मैं विराज दादा की मम्मी हूँ और आपकी भी मम्मी हूँ बेटा.
नहीं, विराज की मम्मी नहीं हो आप, बस मेरी है मम्मी.
बस मेरी मम्मी है, उसकी नहीं हूँ. <laughs> देखिए बेटा, आपको दो भाई है, ठीक है, साहिल दादा, विराज दादा, दो भाई है ना आपके? हाँ, और आप एक बहन उनकी हो, और इनकी मम्मी मैं हूँ, साहिल दादा की, विराज दादा की और आपकी.
ना.
नहीं,
बस मेरी ये मम्मी है साहिल दादा की और किसी की नहीं.
किसी के नहीं. आप बड़ी हो जाएगी तब हम आपको समझा देंगे बेटा.
नहीं समझाओगे मम्मी.
नहीं.
नहीं.
तर चला हे बनवले आहे लाडोसाठी. लाडो हे
वाह,
सॉस भी है, हाँ खा लेना बेटा, ठीक है.
गरम गरम बहुत गरम.
अरे अरे गिर गया सॉस के ऊपर, यहाँ रखिए, हाँ खाइए. तर विराजला व लाडूला नाश्ता दिला आहे आणि मी इकडे 1 किलो चिकन घेतलं आहे. आणि एवढं चिकन मी का घेतलं आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मग.
इकडे घेतले आहे 2 बटाटे, व्हेज भाजी पण बनवणार आहे, भेंडी पण बनवणार आहे आणि चिकन पण मॅग्नेट करून ठेवते आहे मी. तर व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, सगळं काही तुम्हाला मी सांगणार आहे आज काय काय झालं आहे. खूप कठीण होता आजचा दिवस. तर मी बनवणार आहे चिकन मसाला आणि पुलाव. 1 किलो चिकन घेतला आहे. माझ्याकडे येणार आहेत पाहुणे आणि कोण येणार आहे तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर दही टाकलं आहे, सगळा मसाला टाकला आहे, हळदी, मिरची पावडर, धनिया पावडर, परत शाही बिर्याणी मसाला, हे सगळं मिक्स करून ठेवलं ना चिकन इतकं टेस्टी बनतं ना. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये कांदा मसाला आहे ना 2 चम्मच टाकायचा आहे. खूप म्हणजे खूपच छान बनते, एकदा असं बनवून बघा. लिंबू 1 टाकायचा आहे पूर्ण हे. आणि इकडे टाकलं आहे मी शाही बिर्याणी मसाला, ऑलरेडी दही पण टाकलं आहे, मीठ पण टाकलं आहे, सगळं मसाले वगैरे टाकून सगळं मिक्स करून ठेवायचं आहे. इकडे विराजला भेंडी आणि इकडे माझ्या मिस्टरांना सिंपल बटाट्याची भाजी बनवली आहे, इकडे डाळ बनवलं आहे, इकडे भात बनवला आहे. आणि अजून मला विराजसाठी पोळ्या करायच्या आहे. विराजला सर्दी झाली आहे ना, त्याच्यामुळे त्याला चपात्या करायच्या आहे विराजला मला. तर ही भेंडी विराजची आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 10 वाजले आहे. विराजचा नाश्ता झाला आहे, लाडचा पण नाश्ता झाला आहे आणि घरामध्ये खूप सगळं संपलं होतं, बिस्किटं वगैरे विराजचे, माझे, घरातलं सगळं संपलं होतं. तर सगळं मी ऑर्डर केलं आहे आणि सगळं मला विराजने इतकी हेल्प केली आहे ना सामान लावायला, कारण की राशन आलं ना ते सगळं सेट करायला पण प्रत्येक वेळेस वाकून मला काम होत नाही. मला तुम्हाला खरं सांगते, विराज असल्यामुळे मला इतका आधार वाटतो ना, कुठलंही काम सांगितलं ना माझा विराज पटकन करतो आणि नाही म्हणत नाही असं नाही का, हां मम्मी मी करतो. तर त्यांनी सगळं सामान माझं व्यवस्थित मांडलं आहे, त्याला सांगितलं कुठं काय ठेवायचं, सगळं विराजने मला हेल्प केली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही बघितलं असेल की माझं ब्लड आज घेऊन गेलं आहे. आणि अजून एक गोष्ट, कदाचित तुम्हाला हा व्हिडिओ ना खूप उशिरा बघायला भेटतोय, कारण की माझ्याकडं एडिटिंग करायला मला टाईम नाही आहे, होत नाही अहो मला, आणि मला बरं नाही ना, त्याच्यामुळे ना मी नाही होते मला. आणि रात्रीचं मोबाईल घेतला करायला लागलं एडिटिंग की झोप लागून जाते, त्याच्यामुळे ते व्हिडिओ अपलोड करायचं पण राहून गेलं आणि मी बनवला पण नाही. कदाचित हा व्हिडिओ तुम्ही बघताय तर माझा MRI झालेला असणार आहे, ठीक आहे, कारण की शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता MRIचा. तर मग हा थोडासा मी आज केला एडिटिंग, त्याच्यामुळे आज मी हे सगळं बोलते. आणि काय झालं आहे, अजून MRIचा रिपोर्ट नाही आलेला, ब्लडचा एक रिपोर्ट आलेला आहे, तो काय आलेला आहे, अजून बाकीचे रिपोर्ट यायचे आहे ब्लडचे. तर एक रिपोर्ट कोणता आला आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे रिपोर्ट हा मी तुम्हाला. तर दुसरी गोष्ट की मी एवढं चिकन मी का बनवते आज, ॲक्च्युली काय झालं, 2 वर्षापूर्वी माझी एक फ्रेंड होती, ती ना इथे राहायची कोलकातामध्ये आणि ह्याच सोसायटीमध्ये होती. तर त्यांची या मिस्टरांची ना ट्रान्सफर झाली, भुवनेश्वरला गेली ती इथून, भुवनेश्वर खूप लांब आहे, तर तिकडे त्यांची ट्रान्सफर झाली, कंपनी चेंज झाल्यामुळे ती इथून गेली. आमच्या दोघींची एवढी मैत्री होती ना.
सॉरी, व्हिडिओ कट झाला होता. लाडूचे पप्पा आले, ती लाडू रडायला लागली जोरजोरात, त्याच्यामुळे व्हिडिओ कट झाला आणि परत तुमच्याशी बोलते. तर हो, मी काय बोलत होते आणि नेमके असं कोणी आलं का मी काय बोलते ते मी विसरते. तर ॲक्च्युली काय झालं, ते 2 वर्षापूर्वी तुम्हाला बोलले, ती माझी इतकी मैत्री होती तिची माझी की आम्ही खाली जरी गेलो ना फिरायला तर दोघी संगतच. ती मला फोन करायची, ये ना खाली. मग आम्ही जायचो संध्याकाळी, आमचा 9 वाजता टायमिंग होता फिरायचा. तर तिची मुलगी आणि माझी मुलगी लाडो, म्हणजे फक्त 15 दिवसाचं अंतर दोघींमध्ये, आणि त्या पण दोघी मैत्रिणी होतात त्यावेळेस. तर मग ती गेली इकडनं आणि त्यावेळेस ना मी blogging वगैरे हे यूट्यूब वगैरे काही एवढं करत नव्हते. तर मग ती गेली, मला फार एकटं एकटं वाटायला लागलं त्यावेळेस की मग नंतर ना मी लाडूचे व्हिडिओ वगैरे तर मी बनवायचीच, पण एकटं वाटायचं मला नाही का. आणि सोसायटीमध्ये पण खाली गेलं का दुसऱ्या ज्या लेडीज आहे ना, अरे हिची मैत्रीण गेली, किती बिचारी एकटी झाली, असे बोलायचे अहो ते. मग मी म्हणायचे, अहो असं काही बोलू नका मला, मला काही नाही, मला मी एकटी वगैरे असं काही बोलू नका मला, प्रत्येकाला बोलायचे. आणि आता आली आहे, तीच येणार आहे, तेच सांगते मी तुम्हाला. तिची परत ट्रान्सफर झाली आहे, कारण की त्यांना परत ट्रान्सफर घ्यायची होती इकडेच कोलकातामध्येच त्यांना आवडतं, त्यांची फॅमिली आहे इथं, त्यामुळे तर तिची झाली आहे ट्रान्सफर. तर तिचा मला सगळ्यात पहिले मला फोन आला की अगं माझी ट्रान्सफर झाली आणि आम्ही पुढच्या महिन्यामध्ये येतोय. तर म्हटलं अरे वा, बरं झालं. पण आता ती जेव्हा येते ना तर आता माझ्याकडे टाईम नाही आहे जास्त करून मी तिला भेटणं किंवा रोज रोज खाली जायचं आणि चक्कर मारायची, कारण की गेलं ना तर 1 ते 1.5 तास जातो आणि तेवढा माझ्याकडे वेळ नाही आहे. तेवढा 1 ते 1.5 तासामध्ये मी असा विचार करते की मला इथे मी काम करेल असा मी विचार करते. आता मी जास्त करून कुणाशी जास्त अटॅचमध्ये पण नाही, मी कुणाशीच नाही बोलत, मी तुमच्याशीच बोलते फक्त. <laughs> तुम्हीच मला एवढे सगळे छान भेटले ना, मला तुमच्याशी गप्पा मारायलाच खूप आवडतं, हो की नाही? <laughs> आणि दुसरी गोष्ट अजून काय झालं तुम्हाला सगळ्याच पुढे मी सांगते व्हिडिओमध्ये. तर ती येणार आहे, आता ती येणार, तिने मला फोन केला, मग मी इथे फ्लॅट शोधला सोसायटीमध्ये तिच्यासाठी. आता आपलं काम आहे, आपली मैत्रीण होती म्हणलं थोडं आपल्याला सहकार्य करायला पाहिजे. आणि तिचे लहान लहान मुली आहे आणि तिला ह्याच सोसायटीमध्ये घ्यायचं होतं माझ्यामुळं. तर मग मला म्हटली अगं असं असं आहे, तू फ्लॅट आहे का विचार. तर माझा मिस्टर आणि आम्ही गेलो, मॅनेजरकडे गेलो, ते म्हटले आहे फ्लॅट 9 फ्लोअरवर आहे म्हटले, एक फ्लॅट खाली. तर म्हटलं ठीक आहे. मग त्यांच्याशी बोलणं करून दिलं, मग ते कन्फर्म झाला फ्लॅट, त्यांना भेटला, नशीब त्यांचं, नाही तर इथं एकसुद्धा फ्लॅट खाली नाही आहे, त्यांना भेटून गेला नाही का. तर मग त्याच्यानंतर ना आता ती येणार होती, उद्या. मला असं माहिती होतं की ती उद्या येणार आहे, पण तिचा मला फोन आला की आम्ही आजच पोहोचणार आहोत. तर म्हटलं अरे, तर आता येणार आहेत, तर तिचं सामान पण तिकडनं टेम्पोमध्ये आलं आणि तिच्यासाठी मला कसं आता ती आली म्हटल्यावर एवढ्या लांबून तर थोडं स्वयंपाक वगैरे करायलाच पाहिजे ना, असं नाही ना, तिचे लहान लहान लेकरं आहे आणि शेवटी घर शिफ्टिंग म्हणल्यावर खूप त्रास होतो. मला माहिती आहे मी किती घर शिफ्टिंग केलेलं आहे, किती त्रास होतो, सगळं अस्तव्यस्त, किचन अस्तव्यस्त, खाण्यापिण्याचे हाल होतात. मग तिला मी म्हटलं, हे बघ म्हटलं, तू आज स्वयंपाक करू नको तुझ्या घरी, तू सामान शिफ्ट कर म्हटलं, तू माझ्या घरीच राहा म्हटलं, आज तुझ्या मुलींना पण माझ्याकडे पाठव म्हटलं आणि स्वयंपाक वगैरे सगळं माझ्याकडे कर म्हटलं तू आज, तर तू घरी काहीच करू नको. तर तिला इतका आनंद झाला नाही का, म्हणजे नाही का ती ती इथं येत ती म्हटली, अगं तुला खरं सांगते, मला म्हटली माझी मैत्रीण, जेव्हा मी भुवनेश्वरला गेले ना तिथे मला खूप प्रॉब्लेम झाला म्हणे, मला कोणी मैत्रीण नाही, काय नाही काय नाही, तिथं कुणासंग कुणी कुणाशी बोलत नव्हतं असं. आणि तेव्हा जी ती जेव्हा इकडनं येते ना, तिला माझा आधार आहे, आता या सोसायटीमध्ये ती येते म्हटलं माझा आधार आहे. ती म्हटलं अगं खरंच मला इतकं छान वाटतंय ना म्हणे. तर म्हणलं अगं असू दे गं, <laughs> असते म्हटलं. तर मग तिच्या मैत्रिणी तिने माझ्याकडेच सोडल्या आहेत आणि ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये टाकणार आहे. मग तेच त्याच्यासाठीच मग मी चिकन वगैरे सगळं आज पुन्हा केलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मला जायचं होतं आज MRIला, तर आजचा MRI cancel झाला आणि तो उद्यावर गेलेला आहे. आणि हा आत्ता मी हे जे बोलते ना, हा व्हिडिओ मी आज करते एडिट, त्याच्यामुळे मग तुम्हाला हे सगळं सांगते. 2 दिवस मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे असं. तर MRI माझा झालेला आहे, पण त्याचा रिपोर्ट हे ते सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. डॉक्टर काय म्हणले काय नाही हे सगळं तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, समजलं का माझं बोलणं तुम्हाला समजलं का? <laughs> कारण की मी बोलतीये आणि मी आता इथं कॅमेरासमोर एकटी आहे, माझं तुम्हाला समजलं का नाही समजलं मला नक्की कमेंट करून सांगा की ताई तू जे काही बोलते ते आम्हाला सगळं समजलं आहे, <laughs> म्हणजे मला जरा बरं वाटेल. <laughs> ठीक आहे ना. आणि तर दुसरी गोष्ट अहो तुम्हाला काय सांगू मी, ती येणार आहे, घरात स्वयंपाक पण करायचा आहे मला, माझ्या पोरांचा पण नाश्ता, परत व्हेज स्वयंपाक पण. माझे मिस्टर सकाळी सकाळी नॉनव्हेज खात नाही, विराजला पण सकाळी सकाळी नॉनव्हेज कसं द्यायचं ना, आम्हाला सकाळी सकाळी नॉनव्हेज नाही आवडत खायला. आम्ही सकाळी सकाळी कधीही पहिले साधं जेवण जेवतो आणि दुपारच्या नंतर आम्ही नॉनव्हेज खातो. तर मी विराजला भेंडी, माझ्या मिस्टरांना बटाट्याची भाजी, डाळ भात हे सगळं केलं आहे मी. आणि तिच्या मुली जरी आल्या तरी व्हेज जेवण जेवतील आणि संध्याकाळच्या ना मग मी त्यांना चिकन वगैरे, मी पुलाव चिकन सगळं मी बनवणार आहे, ते मला मी दाखवणार. आणि दुसरी गोष्ट, वरती आणखीन माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांच्याशी मी जास्त नाही बोलत, बोलते कमी बोलते, कमी जाणं येणं कमी माझं, पण त्या मला खूप मानतात. त्यांनी ना पोटला पार्टी ठेवली. पोटला पार्टी तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यांनी आपल्या आपल्या घरून काहीतरी घेऊन यायचं. आणि त्यांनी तो प्लॅन केला होता, त्यांनी मला व्हॉट्सअपला सांगितलं होतं की तू यायचं म्हणून. तर पण नेमकी आज माझी मैत्रीण यायची, त्यांना पण माहिती नाही की हिची मैत्रीण आजच येणार आहे, पण त्यांनी तर प्लॅन केला ना. तर मी म्हणलं अगं मी तर काही बनवू नाही शकत म्हणलं एक्स्ट्रा, मी असं येऊ का, <laughs> तुम्ही बनवा. <laughs> माझ्याकडे टाईम नाही म्हटलं बनवायला. आज ती माझी मैत्रीण पण यायची आहे, तर त्या माझ्या मैत्रिणी म्हणल्या, तू काहीच बनवू नको, तू फक्त ये, तू आली तरी आम्हाला छान वाटतं, काहीच आणू नको म्हटले, तुला त्रास आहे आम्हाला माहिती आहे, तुझ्या कमरेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तू काहीच घेऊन येऊ नको, तू फक्त ये आणि आमच्यासोबत खा, <laughs> गप्पा मार, तेवढंच आम्हाला बरं वाटतं. तर मी म्हटलं ठीक आहे. तर ते पण मी चालली आहे, तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. आता कसं ना मानपान ठेवा लागतो सगळ्यांचा, असं वागून चालत नाही ना, बरोबर की नाही. आणि सोसायटीमधले इथले सगळे खूप छान आहे, खूप छान माझ्याशी बोलतात, खूप छान मला सहकार्य करतात, कधीही कुठलीही गोष्ट लागली मला हेल्प करतात. माझी मुलगी आजारी होती तेव्हा पण सगळ्यांनी सगळे धावून आले, बघायला आले अख्खे सोसायटीमधले. खूप छान लोकं आहे इकडची आणि त्यांचा स्वभाव वगैरे पण खूप खूप मस्त आहे. तर चला आपण ते पार्टीला पण जाऊया, तुम्हाला पण मी दाखवते त्यांनी काय बनवलं आहे काय नाही. मी तर अशीच चालले आहे, काय घेऊन नाही जाणार मी. <laughs> नाही तर मी काही ना काही नेलं असतं, पण माझ्याकडे टाईम नाही आज बनवायला. तर चला मग व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, ठीक आहे. चला मग मी ब्लडचा रिपोर्ट पण तुम्हाला सांगायचा आहे, ते तुम्हाला मी कपाटामध्ये ठेवलेला आहे, तो काढते पहिले आणि त्याचं तुम्हाला दाखवते रिपोर्ट काय आहे तो. चला तर आता कांदा गोल्डन फ्राय झाला आहे. इकडे बघ कांदा मसाला पण टाकला मी थोडासा. आणि पाहुणे पण आले आहेत, तुम्हाला दाखवते मी, त्यांच्या मुली आल्या आहेत आणि ते सामान उतरवत आहेत तिकडे. तर दाखवते तुम्हाला मी. केले केले. तर ही मोठी मुलगी आहे आणि ती लाल ड्रेसवाली छोटी मुलगी आहे, लाडूच्या बराबरीची आहे. तर लाडू मस्त एन्जॉय करते, खेळतीये. आणि आली आहे माझी फ्रेंड, ती पण दाखवते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इकडे बघा मस्त चिकन झालं आहे माझं, बघा अजून एक 10 मिनटं लागेल शिजायला. आणि पुलाव बनवणार आहे. नंतर हे फ्राय झालं का चांगलं चिकनमध्ये मस्त आहे ना मसाला मिक्स झाला का त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि थोडासा मग ग्रेव्ही लावायची आहे. ही कसुरी मेथी आहे, कसुरी मेथी आणि आपली कोथिंबीर हे लास्टला टाकायचे त्याच्यामध्ये, आणि एक टमाटर.
<laughs>
तर आता मी आली आहे वरती माझ्या फ्रेंडकडे पोटला पार्टी. तुम्हाला बोलले ना मी पोटला पार्टी. तर बघा कोणी कोणी केक बनवला आहे, कोणी ब्रेड, कोणी ते काय पास्ता बनवला आहे आणि जेवण पण ठेवलं होतं यांनी. <laughs> आणि मी आली आहे आयतं मायतं मस्त खायला.
तर बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
मी काहीच घेऊन नाही आले, मला हसू येत होतं खूप. तर इकडे बघा हे त्यांचं बाळ आहे आणि त्यांचे फेस मी तुम्हाला दाखवू नाही शकत. तर चला मग आता खाते वगैरे जाते घरी, माझे पाहुणे पण आलेले आहेत आणि यांचं पण मान राखणं जरुरी आहे, त्याच्यामुळे मी थोड्या वेळ करता आली आहे वरती. तर खूप छान यांनी असं बनवलं होतं केक, ब्रेड सँडविच, पास्ता, नंतर जेवण पण होतं.
तर आता आले आहे मी घरी, आपलं थोडंसं स्नॅक्स वगैरे खाल्लं आहे आणि त्यांनी जेवणाचं पण ठेवलेलं आहे. म्हणजे तीन मैत्रिणी आहेत, तिघींमध्ये त्यांनी एकीने स्नॅक्स बनवलं आहे आणि दोघींनी जेवण ठेवलं आहे. तर मी म्हटलं आता मी जेवायला वगैरे येणार नाही, कारण की ती माझी मैत्रीण आहे, ती म्हटलं घरी मला टाईम नाही भेटणार म्हटलं. तर मी थोडंसं स्नॅक्स वगैरे खाल्लं आणि मी आले आहे आणि माझी मैत्रीण पण पुढे आली आहे. आणि तुम्हाला ब्लड रिपोर्ट पण दाखवते मी, तुम्ही बघा. आणि हो, मला अजून एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. आता ते रिपोर्ट टाकते आहे मी, तर त्याच्यामध्ये ESR हा रिपोर्ट आलेला आहे माझ्या ब्लडचा, त्याचं प्रमाण वाढलं आहे आणि ते मला माहितीच नाही ते म्हणजे ते नक्की काय होतं त्याच्याने काय नाही. पण माझे मिस्टर असं म्हणतात की ते चांगलं नसतं, त्याच्यामुळे तुला त्रास होतो आहे. ESR वाढलेलं आहे माझं, 30 झालेलं आहे, 12 पाहिजे तर ते 30 झालेलं आहे. तो रिपोर्ट दाखते, रिपोर्ट बघा, मग मी परत तुमच्याशी बोलते. तर इकडे बघा, हा आहे माझा रिपोर्ट, इथे आहे H30 आणि मिनिमम पाहिजे 12. तर माझं हे ESR, हे जर कुणाला माहिती असेल हे काय आहे, हे ते त्याच्याने काय होतं, हे वाढलेलं आहे माझं ब्लडमध्ये, हे बघा ESR. आणि भरपूर असे रिपोर्ट आहे अजून ब्लडचे, ते यायचे बाकी आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगते पुढे. तर बघितलं का रिपोर्ट, तर मला नक्की कमेंट करून सांगा की ह्याच्याने काय होतं आणि हे काय आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणीला जेवायला वाढते, मग परत तुमच्याशी मी बोलते. तर ही आहे माझी फ्रेंड, तिच्या मुली ते जेवण करताय आणि लाडचे पप्पा साईडला बसले आहे, त्यांच्यासोबत लाडच्या पप्पांना बसवलं मी जेवायला. तर झालं आहे सर्वांचं जेवण आणि आता माझी मैत्रीण गेली आहे आणि तिच्या मुलींना पण घेऊन गेली आहे. ती मला बोलली की अगं मी बेड, फ्रीज, किचनचं सगळं आयटम आम्ही दिवसभर, ते नवरा बायको तिकडे होते ना आणि मुली माझ्याकडे होत्या, त्यांनी सगळं सामान शिफ्ट केलं आहे, सगळं सेट केलं आहे. तर मला म्हटली खूप खूप thank you वगैरे बोलली मला. म्हटलं अगं असं काही नाही, तेवढं हेल्प करावं लागते म्हटलं. तर मुलींना सांभाळलं तू इतकं छान पद्धतीने. आणि इकडे बघा लाडू, लाडूचे कपडे वगैरे चेंज केले आहे. चला मग जाऊ का मी?
जाऊ का मी?
चला, लाडूच्या चॅनलला सापडलं का सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केले तर मैं बहुत धप्पा मारा.
परत अगं सारखीच काय तू मारते का सगळ्यांना? मग ते लाईक नहीं करना, वो लाईक नहीं करेंगे फिर तुम मारती हो सबको. सॉरी बोलिए,
नहीं से बोलते आपने कभी ही मरते.
सॉरी बोलिए, सॉरी बोलिए ना.
टाटा, फिर मिलेंगे.
<laughs> बाय. चला मग,
बाय स्लैपिंग बाय.
चला मग, हां, बाय बाय.